तर नमस्कार भावांनो, मी हर्षल वायले स्वागत करतो तुमचं आपल्या HARSHAL WAYLE GRAPHICS या यूट्यूब चॅनलमध्ये. तर भावांनो, परत एकदा तुमच्यासाठी खतरनाक असा invitation wedding invitation video editing घेऊन आलो आहे. तर भावांनो, आपण आधीसुद्धा दोन ते तीन व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, तर ते सुद्धा नक्कीच बघा. त्याची लिंक ही आपल्या वर आय बटनवर आणि खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटेल. आणि भावांनो, आज आपल्याला पिक्सल ॲप आणि लाय अलाइट मोशन तर ह्या दोन ॲपची आपल्याला गरज लागणार आहे. आणि भावांनो, जे काही आपण सर्व पी एल पी किंवा प्रिसेट यूज केलेले आहेत तर त्याची लिंक ही आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आणि भावांनो, त्याला आपण पासवर्ड दिलेला आहे आणि पासवर्ड आपल्या व्हिडिओमध्येच तुम्हाला दिसेल, तर त्यासाठी व्हिडिओ जरा स्किप न करता पहा. आणि भावांनो, पासवर्ड हा आपण दोन स्टेपमध्ये दिलेला आहे, तर त्यामु त्यासाठी व्हिडिओ आपला जरा स्किप न करता पहा. तर चला तर भावांनो, जराही वेळ न घालता आजचा व्हिडिओ आपण सुरू करूया. तर भावांनो, सर्वप्रथम आपल्याला आपलं पिक्सेल ॲप आहे तर ते ओपन करून घ्यायचं आहे. तर त्यानंतर तुम्हाला भावांनो मी पी एल पी दिलेलं आहे, तर त्या पी एल पी सर्व आपल्याला अगोदर त्या ॲड करून घ्यायच्या आहेत. तर भावांनो, सर्व पी एल पी ॲड केल्यानंतर तर तुम्हाला स्नेह निमंत्रण म्हणून दिलेलं आहे मी, तर ती सर्वप्रथम ओपन करून घ्यायची आहे. त्यानंतर लेअरच्या ऑप्शनवरती जायचं आहे. त्यानंतर तुमचं जे नाव असेल इथं, तर तर भावांनो इथं आपण तुमचं जे आडनाव असेल तर ते इथं आडनाव तुम्ही इझिली इथूनच चेंज करू शकता. तर इथं डबल क्लिक केलं तर तुम्ही इथून चेंज करू शकता. तर याला आपण जो फॉन्ट यूज केलेला आहे तर त्यासाठी आपल्याला पहिला अगोदर इंडियन फॉन्ट कन्व्हर्टर ह्या ॲपमध्ये जायचं आहे. त्यानंतर इथं जो भावना तिसरा नंबरचा आहे A M S Indian font, तर इथं जाऊन तुम्ही इझिली इथं तुमचं नाव असेल ते टाकायचं आहे. इथं फोन कन्वर्ट करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर इथून कॉपी करून घ्यायचा आहे. तोच फोन इथं जाऊन भावांनो इथं पेस्ट करायचा आहे. तर एवढं झाल्यानंतर भावांनो तुमचं इथून नाव चेंज करून घ्यायचं आहे. त्यानंतर भावांनो आपण पुढची जी पी एल पी फाईल दिलेली आहे तर ते अशी मुलाच्या नावाची दिलेली आहे. तर भावांनो इथे सुद्धा भावांनो आपण तोच फॉन्ट यूज केलेला आहे. तर तुम्ही इझिलीरित्या तिथून फॉन्ट चेंज आपलं नाव तुमचं एडिट करून घेऊ शकता. आणि भावांनो खालचं जे आहे तर ते आपण इझिलीरित्या सिम्पल फॉन्टच यूज केलेला आहे, तर ते इझिलीरित्या तुम्ही इथूनच चेंज करू शकता. तर एवढं झाल्यानंतर भावांनो आपण इथं मुलीचं नाव सुद्धा दिलेलं आहे, तर याला सुद्धा तुम्हाला चेंज नाव चेंज करून घ्यायचं आहे फक्त. त्यानंतर भावांनो आपण शुभविवाह म्हणून पण दिले आहे, तर इथं सुद्धा तुम्हाला भावांनो तुमची डिटेल असेल ती चेंज करून घ्यायचं आहे. त्यानंतर विवाह स्थळ आहे, तर विवाह स्थळ सुद्धा इथून चेंज करून घ्यायचं आहे. तर भावांनो आपण लास्टला इथं जे निमंत्र निमंत्रक दिलेलं आहे, तर निमंत्रकमध्ये पण तुमचं जो नाव असेल तर ते इथून इझिली तिथूनच चेंज करून घ्यायचं आहे. आणि हे सर्व काही चेंज करून झाल्यानंतर इथं भावांनो वरती सेव्हचा बटन आहे, तर सेव्हच्या बटनवरती क्लिक करून जर सेव्ह ॲज इमेज करून इथे इझिली तिथून तुम्ही सेव्ह करू शकता. तर एवढं झाल्यानंतर आपल्याला आपला अलाइट मोशन हे ॲप ओपन करून घ्यायचं आहे. तर सर्वप्रथम भावांनो मी तुम्हाला जे प्रिसेट दिले आहेत तर त्या सगळ्या आपल्याला अलाइट मोशन ॲपमध्ये इम्पोर्ट करून घ्यायचं आहे. तर त्याची लिंकसुद्धा आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. तर भावांनो सर्वप्रथम आपण ही स्नेह निमंत्रण म्हणून दिलेलं आहे. तर अशा प्रकारे पूर्णपणे भावांनो आपण रेडी करून दिले आहे. तर इथं जो साईडला बॉक्सचा ऑप्शन आहे तर त्याला क्लिक करून हा कॅमेराचा ऑप्शन ऑन करायचा आहे. तर त्यानंतर भावांनो इथं तुम्ही बघू शकता एकदम प्रॉपरली इथं तुम्हाला सर्व काही एडिट करून दिलं आहे. तर त्यानंतर भावांनो इथं जी आपली इमेज जी आपली इमेज आहे तर जे तर तिला क्लिक करायचं आहे. त्यानंतर कलर अँड फिलमध्ये जायचं आहे. तर इथं भावांनो आपल्या इमेजच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आणि भावांनो आपण जे आता पिक्सल ॲपमधून जी सेव्ह करून घेतली तर ती इमेज इथं ॲड करायची आहे. तर अशा प्रकारे भावांनो आपण काही पिक्सल ॲपमधून सेव्ह केलेली आहे तर तिथं ॲड करून घ्यायचे आहे. तर बस इथं एवढंच करायचं आहे. त्यानंतर बॅक जायचं आहे. जी आपली पुढची प्रिसेट दिलेली आहे तर मी आता इथं मुलाच्या नावाची दिलेली आहे. जर तुमच्या मुलीकडनं लग्न असेल तर मुलीच्या नावाची करून घ्या. तर भावांनो बघू शकता इथं प्रॉपरली इथं भावांनो आपण रेडी करून दिले आहे सर्व. तर भावांनो इथं सर्व ॲनिमेशन वगैरे सर्व आहेत, तर तुम्ही बघू शकता भावांनो आपण प्रॉपरली इथं इथं क्रिएट करून दिलेलं आहे. तर त्यासाठी भावांनो व्हिडिओला नक्कीच एक लाईक बनतो. त्यानंतर इथं सर्व लेअर सिलेक्ट करून घ्यायचे आहेत.
तर सर्व लेअर सिलेक्ट करून घ्याल्यानंतर इथं लेअरचं ऑप्शन आहे, त्याला क्लिक करून इथं कॉपी लेअर करायचं आहे. तर कॉपी लेअर केल्यानंतर भावांनो बॅक जायचं आहे. त्यानंतर त्यानंतर भावांनो आपल्याला चौदा सेकंडवरती यायचं आहे आणि आपण जे सर्व कॉपी केलेले लेअर आहेत ते इथं आपल्याला इझिलीरित्या पेस्ट करून द्यायचं आहे. तर तर अशा प्रकारे सर्व काही ॲनिमेशन तिथे रेडी होऊन येईल. तर भावांनो त्यानंतर काय करायचं इथं जे आपण पिक्सल ॲपमधून आता सर्व काही सेव्ह करून घेतलं तर ते आपल्या लेअरला क्लिक करायचे आहे. जो मुलाचं नाव आहे ते इथं कलर अँड फिलमध्ये जायचं आहे. तर इथं जे इमेजचं ऑप्शन आहे तर याला क्लिक करून भावांनो जे आपलं नाव असेल तर ते इझिलीरित्या तुम्ही इथून सॉरी पी एन जी जी आपण सेव्ह करून घेतली तर इझिलीरित्या ती इथं सिलेक्ट करा, प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करा, ते ऑटोमॅटिक भावांनो इथं सर्व काही चेंज होऊन जाईल. तर अशाच रित्या भावांनो तुमचा जो फोटो असेल तर फोटोसुद्धा तुम्हाला इथं कलर अँड फिलमध्ये जाऊन जो फोटो असेल तो इथून चेंज करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे भावांनो आपण सर्व सिक्वेन्सनुसार लेअर बाय लेअर सर्व ॲड करत जायचं आहे. तर तुम्हाला सर्व मी ऑलरेडी रेडी करून दिलेलं आहे. तर भावांनो अशा प्रकारे आपण काही इथं मुलीचं नावसुद्धा दिलेलं आहे. तर भावांनो लक्षात ठेवा, आपल्याला एडिट करता वेळी हा जो बॉक्सचा ऑप्शन आहे तो ऑन करून इथं कॅमेराचा ऑप्शन हा ऑन करायचा आहे, तर आपल्याला पूर्ण ॲनिमेशन एकदम दिसून येतील. तर त्यानुसार आपल्याला सर्व काही चेंज करायचं आहे. तर भावांनो तुम्हाला सर्व काही असं लेअर बाय लेअर आपण शुभविवाह पण दिले तर लेअर बाय लेअर सर्व कॉपी करत जायचं आहे आणि आपला जो प्रोजेक्ट आपण आता बनवायला घेतला आहे तर त्याच्यामध्ये जाऊन पेस्ट करायचं आहे. तर अशाच सर्व लेअर कॉपी करायचे आहे इथून, त्यानंतर इथे जाऊन सर्व लेअर आपल्याला पेस्ट करून घ्यायचं आहे. तर भावांनो अशा प्रकारे आपल्याला जे तुम्हाला मी दिलेलं शुभविवाह म्हणून दिले, विवाह स्थळ दिले आहे, निमंत्रक दिले आहे, तर लेअर वाईज सर्व काही आपल्याला पेस्ट करत जायचं आहे. तर भावांनो एवढं झाल्यानंतर तुमचं आपला व्हिडिओ खूप मोठा होईल, त्यामुळे मी ऑलरेडी सर्व काही ॲड करून घेतलेलं आहे. तर भावांनो एवढं सर्व ॲड करून झालं ना तर त्यानंतर आपण जे पिक्सल ॲपमधून तुमचं तुम्ही जे सेव्ह करून घेतलेलं आहे जे पी एन जी सर्व सेव्ह करून घेतले तर इझिली तुम्हाला इथून चेंज करून घ्यायचं आहे. तर भावांनो एवढं काही सर्व चेंज करून झाल्यानंतर तुम्हाला एक सॉन्ग ॲड करायचं आहे, तर सॉन्ग ॲड करून घ्या. त्यासाठी भावांनो इथं प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे, ऑडिओमध्ये जायचं आहे. तर तुमच्या ज्या फाईलमध्ये तुम्ही ऑडिओ आता आपला सॉन्ग सेव्ह केलेलं असेल तर त्या इझिली इथून ॲड करून घ्यायचं आहे. तर एवढं झाल्यानंतर भावांनो इथं शेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर भावांनो इथं व्हिडिओ सिलेक्ट करायचा आहे, व्हिडिओची क्वालिटी सिलेक्ट करायची आहे. त्यानंतर व्हिडिओला आपल्या एक्सपोर्ट बटनवरती क्लिक करून एक्सपोर्ट करून घ्यायचं आहे. तर चल तर भावांनो आता भेटूच आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर त्यासाठी आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा.